गजानन नगर बीड परिसरात वाढते घाणीचे साम्राज्य... वारंवार पत्रव्यवहार, निवेदन करूनही पालिका प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. बीड शहरातील अहमदिया मस्जिद, गजानन नगर बीड परिसरात वीस ते पंचवीस वर्षांपासून या भागात घाणीचे साम्राज्य पसरलेले असून या भागात दुर्गंधीचे वातावरण निर्माण झाले आहे. याच भागातील नागरिकांना गंभीर आजारांना तोंड द्यावे लागत असून या भागातील स्थानिक नागरिकांनी वारंवार पालिका प्रशासनाशी तोंडी व लेखी पत्रव्यवहार, निवेदन करून देखील प्रशासन दखल घेत नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. तसेच अहमदिया मस्जिद गजानन नगर रोड येथे मस्जिद असल्या कारणाने नमाज अदा करण्यासाठी मुस्लिम बांधवांना रोडवरून वाहणाऱ्या दूषित पाण्यातून ये जा करावी लागते आहे. याच परिसरात अतिशय दुर्गंधीचे वातावरण पसरलेले असून या ठिकाणी अंडरग्राऊंड गटार नाहीत, रस्ते व्यवस्थित नाहीत, शौचालय नाहीत, मोकाट जनावरांच्या वावर, केरकचरा उचलण्यासाठी पालिका प्रशासनाची घंटागाडी या ठिकाणी येत नसल्याने या भागात पालिका प्रशासन वीस ते पंचवीस वर्षांपासून जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे.
हम बहुत अभी कहाँ बीस पच्चीस साल पचास साल के नजदीक हो रहा है। ये हमारे घर अब जब मंदिर में थे ऐसे थे ना वो। में हाँ, खंडेश्वरी के पास में था।
अच्छा.
अभी एक इसकी वजह से एक साल होगा सब।
उनका ऑपरेशन होगा कि?
ऐसा क्या?
हाँ, तीन ऑपरेशन हो गए।
ये ये रो, रोड के गिरने की वजह से हुआ ऑपरेशन?
हाँ,
अच्छा.
ये चढ़ाव है क्या अपना?
एक साल हो गया, एक साल हो गया, एक साल
चढ़ाव भी हुआ.
ऐसा क्या?
ऐसा ही बच के मैं।
खाली आश्वासन देते क्या, रोड बनाएंगे, ये करेंगे, नाले बनाएंगे?
हाँ, खाली ऐसे खाली बनाएंगे करके बोलते हो, आएंगे करके।
अच्छा, बराबर. खाली इलेक्शन के पीरियड में इधर आ जाते बोलने.
हाँ, बस वही।
ठीक है.
या अडचणींबाबत स्थानिक नागरिकांनी राजकीय नेत्यांशी संपर्क साधला असता या भागातील अडीअडचणींबद्दल राजकीय नेते, स्थानिक पुढारी या ठिकाणी येऊन आपल्या प्रश्नांची दखल घेतली जाईल असे सांगून या ठिकाणाहून पळ काढतात. पण या ठिकाणी नागरिकांच्या प्रश्नांकडे कोणीही राजकीय नेते, स्थानिक पुढारी किंवा पालिका प्रशासन लक्ष देण्यास तयार नाही. राजकीय नेते, पुढारी मतदान काळात येऊन आपल्या अडीअडचणींचे युद्ध पातळीवर काम करून आपल्या अडीअडचणी दूर केल्या जातील असे आश्वासित करतात. पण मतदान काळ गेल्यानंतर याकडे कोणीही राजकीय नेते साधे ढुंकूनही पाहत नसल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले आहे.
ये जो मसला है रास्ते का, इसके वजह से जाने आने वाले को तकलीफ है. अगर कोई गिर गया, पड़ गया, उसके बीमारी, यहाँ रोज कमा के खाने वाले लोग आए, जो उनकी जो तकलीफ है तुम्हारे समझना होना. बहुत सबके पास गए हम, सबके पास, आमदार पास गए, खासदार पास गए, कोई कुछ वो कर रहा नहीं. ये रोड जो है ये बनाना होगा, इसमें जो है तो सबको तकलीफ है, मेरे अकेले को नहीं है, मैं उधर रहता, लेकिन यहाँ जो आने वाले हैं, ये दुकान है, ये नाले है, ये सब जो मसले है ये तुम्हारे हल करना पड़ेगा.
हमारी ये गुजारिश है कि ये महल्ले वालों की जो तकलीफ है, इनका ये कहना है कि यहाँ पे नेता बंदी, कार्यकर्ता बंदी, इसलिए कि यहाँ पे पहले जो काम करेंगे उसी का बाद में काम होने के बाद नारियल फोड़ा जाएगा, उसका जल्लोष सत्कार किया जाएगा. अगर आने वाले इलेक्शन से पहले अगर कोई नेता या कोई मेंबर यहाँ पे अगर आके इस रास्ते का काम करता है तो काम करने के बाद ये मोहल्ले के लोग उसको सिर पर लेकर नाचेंगे और उसका जल्लो स्वागत किया जाएगा. और प्रशासन से भी हमारी ये गुजारिश है कि हमारी ना नेताओं ने सुने, ना किसी कार्यकर्ता ने अभी तक इस बात को अमल बजावनी में लाए. प्रशासन जागे और बार बार बीड शहर बचाओ मंच लोगों की समस्याएं आपके सामने ला रहा है.
आता प्रश्न असा उरतो आहे की याच भागातील प्रश्नांकडे सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी लढा देणारे बीड बचाव मंचाचे नितीनजी जाईबाई, समाजसेवक फयाद परवेज कुरेशी यांनी हा प्रश्न उचलून धरल्यामुळे आता पालिका प्रशासन व स्थानिक राजकीय नेते आता या भागातील प्रश्न सोडवतात की नाही किंवा पालिका प्रशासन याची काय दखल घेते हेही पाहणे गरजेचे झाले आहे. तसेच या भागातील प्रश्नांकडे जर कोणी लक्ष दिले नाहीत तर या गोष्टींची वरिष्ठांकडे तक्रार करणार असल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले आहे. प्रतिनिधी चंद्रा आडांगळे, जनता न्यूज, बीड.